अखिल महारष्ट्र बेरड तसेच रामोशी समाज यांच्या कृती समितीच्या वतीने सोलापुरामध्ये विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयाने साजरी करावी व त्यांचे छायाचित्र सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये उपलब्ध करून देण्यास शासनाने परिपत्रक काढावे. भिवंडी या जन्मगावी क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे राष्ट्रीय स्मारक उभे करण्यासाठी शासकीय निधीची भरीव तरतूद करण्यात यावी. बेरड बेडर रामोशी वतनातील सहा ब च्या इनामी जमिनी समाजातील लोकांना बिनशर्त परत मिळाव्यात. बेरड बेडर रामोशी समाजातील जातीच्या दाखल्याच्या संदर्भातील जाचक अटी शासनाने शिथिल कराव्यात अशा विविध मागण्यांसाठी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला.
तिचे दाखले मिळत नाही ते सुद्धा आम्हाला मिळावेत. आमची मुलं त्याच्यापासून वंचित आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत. या सर्व मागण्या, आरक्षणाची मागणी आमची, आमचे जे काही बेरड समाज आहे ते एसीमध्ये आहेत, काही बेडर आहेत ते एन टीमध्ये आहे, रामोशी एन टीमध्ये आहे. त्याच्यामुळे हे सर्व एकच जात आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. जर ह्या मागण्या आमच्या जर पूर्ण झाल्या नाही तर रामोशी समाज, रामोशी बेडर समाज हा गप्प बसणार नाही, कारण हा समाज लढवाई आहे. आम्हाला मूक मोर्चा काढता येत नाही. जर या पाच मागण्या आमचे जर म्हणणे पूर्ण केले नाही, सरकारने मागण्या पूर्ण केल्या नाही, तर आम्ही आमच्या जातीवर येऊ आणि वेगळ्या पद्धतीने आम्हाला आंदोलन करायची आमची तयारी आहे असं या ठिकाणी आपल्याला ठामपणे सांगतो. धन्यवाद.